राज्यातही या संपाच्या पार्श्वभूमीवर विविध जिल्ह्यात निदर्शनं सुरू आहेत. मुंबईत वरळी इथं MA Poddar रुग्णालयाबाहेर डॉक्टरांनी संप केला, तर जे जे रुग्णालयाबाहेर डॉक्टरांनी आणि परिचारिका महामंडळानंही संप पुकारून निदर्शनं केली. ठाण्यातही सरकारी रुग्णालयांमध्ये सहभागी यामध्ये झाले आहेत. अकोल्यात विविध वैद्यकीय संघटनांनी एकत्रित मूक निषेध मोर्चा काढला. नांदेडमध्ये वैद्यकीय महाविद्यालयातील शेकडो विद्यार्थी, डॉक्टर आणि वैद्यकीय संघटनांनी काम बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. आरोपीला तात्काळ शिक्षा देण्याची मागणी यावेळी आंदोलकांनी केली. नागपूरमध्ये भारतीय वैद्यक संघटनेच्या परिसरात डॉक्टर पदाधिकाऱ्यांनी निषेध आंदोलन केलं. डॉक्टर, विविध संघटना आणि संस्थांनीही आंदोलन करत घटनेचा निषेध केला. बुलढाण्यातही ठिकठिकाणी या घटनेचा निषेध करण्यात येतोय. निवा संघटनेसह डॉक्टर आणि महिलांच्या विविध संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन दिलं. चंद्रपूरमध्येही डॉक्टरांनी बाह्य रुग्णसेवा बंद ठेवली होती.
17 तारखेला सकाळी 6 वाजेपासून 18 तारखेला सकाळी 6 वाजेपर्यंत सगळ्यांनी आपली OPD आणि इलेक्टिव्ह प्रोसिजर्स जे आहे, सर्जरी म्हणा, इन्व्हेस्टिगेशन म्हणा, ते सगळं बंद ठेवलेलं आहे. उत्स्फूर्तपणे ह्याला पाठिंबा मिळत आहे आणि फक्त इमर्जन्सी सर्व्हिसेस ह्या ओपन राहतील, कारण आम्ही डॉक्टरांनी, आम्ही हेल्थकेअर वर्कर्सनी अजूनही ह्युमॅनिटी सोडलेली नाही आहे आणि त्याच्यामुळे इमर्जन्सी सर्व्हिसेस आम्ही देणार आहे.
आम्हाला फक्त आमची कलीगसोबत जे झालं आहे, म्हणजे हॉस्पिटलमध्ये सुद्धा कोणी म्हणजे सेफ नाही आहे त्यासाठी, आणि त्यांना ह्या स्ट्राईकनी माहिती आहे की काही होणार नाही, पण त्यांना फक्त सपोर्ट द्यायला आज आम्ही ते सगळे जमा झालो आहे. त्यामध्ये कुठलाही पेशंटला आम्ही कोणी त्रास देत नाही. हे त्रास होतोय लोकांना, पण आम्ही त्यांना सर्वांना सॉरी म्हणतो. पण एका दिवसासाठी आम्ही हे जे स्ट्राईक करतोय यामध्ये काहीतरी कोणासोबत म्हणजे सपोर्ट येईल, आवाज येईल की कोणीतरी त्यांच्यासाठी आहे. त्यामुळे काही ना काही गव्हर्नमेंट काहीतरी चेंजेस होईल ना, काहीतरी जे लॉ आहे ते स्ट्रिक्ट करण्यात येईल.